नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस शुक्रवार. पाहूयात आज दिवसभरातल्या पाच ठळक बातम्या. राज्यातील बहुतांश भागात मान्सून दाखल झाला. मुंबईतही मान्सूनची दमदार सुरुवात झाली. शुक्रवार सकाळपासूनच मुंबईत पाऊस सुरू आहे. तसेच राज्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील यवतमाळ, वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिममध्ये या ठिकाणी येलो अलर्ट दिला गेला. रत्नागिरी, पुणे, ठाणे, अहमदनगर, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला गेला. मान्सून वेळेवर आल्यामुळे शेतकऱ्यांनी कामाला सुरुवात केली. मुंबई आणि उपनगरामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. दादर परिसरात सकाळपासूनच रिमझिम पाऊस होतोय. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. हवामान खात्याकडून मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबई उपनगरातील कांदिवली, बोरिवली, मालाड, दहिसर, गोरेगाव परिसरात चांगलाच पाऊस पडतोय. गेल्या वर्षी मराठा आंदोलनाने अवघे राज्य ढवळून निघाले. याचा फटका सत्ताधाऱ्यांना लोकसभेत चांगलाच बसला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी या महिन्याच्या सुरुवातीलाच पुन्हा एकदा आमरण उपोषणाचे हत्यार बाहेर काढले. त्यावर राज्य सरकारने कसाबसा तात्पुरता तोडगा काढला. जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतले असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवर त्यांच्याशी चर्चा देखील केली आहे. दोघांमध्ये चर्चा चांगलीच झाली. त्यानंतरही त्यांचा सरकारच्या आश्वासनावर विश्वास काही दिसत नसल्याचे चित्र स्पष्ट होते. सरकारचा सन्मान म्हणून एका महिन्याचा वेळ दिला असून कायद्याच्या चौकटीत टिकेल असे आरक्षण देऊ असे ते म्हणाले. यामुळे एक महिना वेळ दिलाय. मंत्र्यांना म्हणालो, दगाफटका देऊ नका, रस्त्यावर उतरायला लावू नका. तुम्ही नाही दिलं तर विधानसभेला चार ते पाच समुदायाचे लोक एकत्र मैदानात उतरतील असा इशारा देखील राज्य सरकारला त्यांनी दिला. बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला. तेव्हापासून बीड शहरासह आसपासच्या गावात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यानंतर सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट व्हायरल झाल्या. या पोस्टमुळे भावनिक पोस्ट सोबतच आक्षेपार्ह पोस्ट देखील व्हायरल झाली होती. या आक्षेपार्ह पोस्टवरून मोठा तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आक्षेपार्ह पोस्टच्या निषेधार्थ आधी पाथर्डी बंद, त्यानंतर शिरूर, परळी, वडवणी या बंदची हाक देण्यात आली होती. अशातच आता शिरसाळा शहर बंदची देखील हाक देण्यात आली आहे. संघानं ठरवलं तर मोदी सरकार पंधरा मिनिटेही राहणार नाही असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. तसेच आर एस एस भाजपची मातृसंस्था आहे, आम्हाला बदल अपेक्षित आहे, लोकतंत्र वाचवण्यासाठी आर एस एसचं मोठं योगदान आहे असं देखील राऊत म्हणाले. तसेच अजित पवारांवरही संजय राऊत यांनी हल्ला चढवला. गुलाम जास्त आवाज करत नाहीत, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे आश्रित आहेत असं संजय राऊत म्हणाले. ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत बोलताना म्हणाले की आर एस एस बद्दल मी खूप ऐकतोय. सरसंघचालक मोहन भागवत यांनी असंच म्हटलं की लोकसेवकाला अहंकार नसला पाहिजे, पण गेल्या दहा वर्षात आम्ही पाहिले की या देशात फक्त अहंकारच आहे, ईर्ष्या आहे, बदल्याची भावना आहे, सत्तेचा गैरवापरही पाहिलाय. अहंकाराच्या राजकारणाला जनतेने रोखलंय. आम्ही अहंकार थांबवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. जिथे जिथे रामाचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपचा पराभव झाला. भाजपची मातृसंस्था आर एस एस असून आम्हाला आर एस एस बद्दल खूप अपेक्षा आहे. लोकतंत्र वाचवण्यासाठी आर एस एसचं खूप मोठं योगदान आहे असं देखील राऊत म्हणाले.
कुवेतच्या मंगप भागातील एका इमारतीला लागलेल्या भीषण आगीत मृत्युमुखी पडलेल्या एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला. यामध्ये पंचेचाळीस जण भारतीय असल्याचे समजते. या पंचेचाळीस जणांचं पार्थिव भारतात आणण्यासाठी कुवेतहून विमान रवाना झालंय. केंद्रीय मंत्री कीर्ती वर्धन सिंग यांनी या संदर्भातील माहिती दिली. हे विमान केरळच्या कोची येथे उतरणार आहे. आगीत जखमी झालेल्यांना भारतीयांच्या मदतीवर देखरेख करण्यासाठी आणि मृत्युमुखी पडलेल्यांचं पार्थिव लवकरात लवकर मिळण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशनानुसार परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग कुवेतला पोहोचले.